धनगर समाजाची पंढरपूरला मेळावा झाला आणि या मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि सामाजिकरणाला बदलायला सुरुवात झाली. धनगर समाजाने केलेला हा उठाव हा इतिहासामध्ये नोंद केला जाईल अशी परिस्थिती आहे. येत्या लोकसभेमध्ये Vanchit bahujan aaghadi च्या वतीने सात धनगर उमेदवार लढत आहेत. मला अनेक धनगर कार्यकर्त्यांकडून निरोप येतात, फोन येतो आणि आम्ही आता घडवणार असं सांगितलं जातं. माझं तरुण धनगर कार्यकर्त्यांना विनंती आहे की हे जर घडवायचं असेल तर त्यांनी आता इलेक्शन स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलं पाहिजे. इलेक्शन ताब्यामध्ये घ्यायचं असेल तर त्यांनी स्वतःचे पाच पाच सहा सहा जणांचा ग्रुप केला पाहिजे. या पाच पाच सहा सहा जणांच्या ग्रुपने लहान ओबीसी जो आहे या लहान ओबीसीशी संपर्क साधला पाहिजे. तालुक्यामध्ये फिरत्या का फिरण्यापेक्षा त्यांनी आपल्या गावातल्या आजूबाजूची दहा दहा बारा बारा गावं नुसती घेतली तरी हे शक्य आहे. आणि मी अपेक्षा ही बाळगतोय की राजकारणामध्ये धनगर समाजाचं एक स्थान निर्माण झाले, हे स्थान कायम राहिलं पाहिजे. यासाठी हा तरुण कार्य तरुण धनगर समाजाचा कार्यकर्ता इलेक्शन आता आपल्या ताब्यामध्ये घेईल आणि जे जे Vanchit bahujan aaghadi चे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार विजयाकडे घेऊन जातील अशी अपेक्षा मी बाळगतो. जय मल्हार.